नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या या नवीन ब्लॉग नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सोयाबीनच्या शेंगायची एक अनसीन रेसिपी, जे शक्यतोवर कोणाला माहीत नसन पण माहिती असन, पण तरी मी तुमच्यासोबत शेअर करून राहिली. तर चला स्टार्ट करूया आजच्या रेसिपीला. जराशा शेंगा आणल्या होत्या, जास्त काही आणल्या नव्हत्या, तर एवढ्या शेंगाईचं काहीतरी बनवावं म्हटलं. तर आताच सोयाबीनच्या शेंगाईची स्टार्टिंग झाली. तर सर्वात पहिले सगळ्या शेंगा तोडून घेतल्या. नंतर सगळ्या एका भांड्यात जमा करून घ्यायच्या. नंतर मस्त त्या चांगल्या पाण्यात धुवून त्याच्यात थोडंसं पाणी भरून घ्या. गेले ना. आता त्या ठेवा लागतात उकडाले. उकडाले टाकल्यानंतर त्याच्यात मीठ टाका थोडंसं, थोडंसं नाही म्हणा, दोन चम्मच टाका, काऊन की मिठाची स्वाद आली पाहिजे ना त्याले म्हणून. नंतर मस्त त्याले उकळी येऊ देऊपर्यंत मस्त गदगद होऊ द्या. पहा मस्त उकळी आली आता शेंगाईले. थोड्या वेळ त्याच्यावर झाकण ठेवून मस्त वाफ जमा होऊ द्या. झाकण ठेवल्याने त्या लवकर शिजवून येतील ना वाफेनं, म्हणून थोड्या वेळ त्याच्यावर झाकण राहू द्या लागते. पहा आता शेंगाईचा कलर बदलला का नाही, मस्त शिजल्या आता त्या. आता मस्त खासाठी रेडी झाल्या, तर तुम्ही खाऊ शकता. थोड्यावर थंड होऊ द्या त्याले आणि मग खायला घ्या. पहा किती इझिली शेंगीतून दाणा निघून राहिला, म्हणजे समजून जा की आता शेंगा शिजल्या आहेत. मग कोणाची वाट पाहता, आता घ्या खाऊन, मस्त लागतात एकदम. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि घरी कोण कोण ट्राय केलेली आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया मग नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.